कत्तलीसाठी नेत असलेला टेम्पो अपघातग्रस्त, 7 गायी ठार, 5 वाचल्या, चालक फरार. बार्शी तालुक्यातील दहिटणे शिवारात गोवंशांची अवैध वाहतूक असणारा आयशर टेम्पो अपघातग्रस्त होऊन 7 गायींचा मृत्यू तर 5 गायी जिवंत स्थितीत वाचवण्यात आल्या आहेत. ही घटना शुक्रवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून आयशर टेम्पो क्रमांक MH 04 DS 8665 अवैधपणे गायींची वाहतूक करत असताना रस्त्याच्या खड्ड्यात अपघातग्रस्त झाल्यानंतर उघडकीस आली आहे. त्यानंतर पोलीस आकाश पवार, राहुल पाटील आणि चालक चौरे यांनी घटनास्थळी धाव घेतली असता टेम्पो रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात पडलेला दिसला. वाहनाच्या आत 12 जर्सी गायी दाटीवाटीने व क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात कोंबलेल्या अवस्थेत आढळल्या. त्यात 7 गायी मृतावस्थेत असून 5 गायी जिवंत अवस्थेत मिळाल्या. गायींची वाहतूक करताना वाहनात चारा पाणी किंवा औषधोपचाराची कोणतीही सोय नव्हती. ही जनावरे अमानुषपणे व निर्दयीपणे कत्तलीसाठी नेण्यात आली असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जिवंत गायींना श्रीकृष्ण गोशाळा, बैरागबाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे दाखल केले. सदर टेम्पो व जनावरे मिळून एकूण 6,40,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. चालक घटनास्थळावरून फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी अज्ञात चालकाविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम 279, 325, महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 1995, प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंधक अधिनियम 1960 तसेच मोटार वाहन कायदा कलम 184 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास वैराग पोलीस करीत आहेत.
सहाय्य करताना आलेले आमचे पत्रकार बांधव.